अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन, तिचे असणारे पती सांगतात आहेत की निवडणुका होणार नाही. तो तेवढ्यावरतीच थांबत नाही, तो तो पुढे जाऊन सांगतो की या भारताचा नकाशा बदललेला असेल, तुम्हाला ओळखता येणार नाही अशी परिस्थिती असेल. आणि शेवटी तो सांगतो की जे मणिपूरमध्ये घडलं, मैथी आणि कुकी हे जे दोन वेगवेगळे ट्राईब्स आहेत त्यांच्यामध्ये घडलं, ते भारताच्या इतर भागामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे समाजाला भिडवणं हा सगळ्यात मोठा भाग आहे. आता गडचिरोलीमध्ये सुद्धा ओबीसी वर्सेस आदिवासी चाललेला आहे. हा आदिवासी जिल्हा म्हणून आदिवासींची टक्केवारी वाढवण्यात आली आहे. वाढवत असताना पन्नास टक्क्याच्या वरती जाऊ नये म्हणून असणार ओबीसीची सत्तावीस टक्क्यावरनं एकोणीस टक्क्यावरती त्या ठिकाणी आणलेली आहे. उद्या आग लावून द्यायची. जसं आत्ताच्या कालावधीमध्ये असताना मराठा विरुद्ध ओबीसी उभा केला, आरक्षणावरनं उभा केला, जरांगे पाटलांच्या निमित्ताने या ठिकाणी उभा केला, दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ आणि शेंडगे यांच्या मार्फत उभा केला. सामनाच, फक्त तलवारी काढायच्या बाकी राहिल्या.